हाय हॅलो, माझ्या चॅनलमध्ये तुमचा खूप खूप स्वागत आहे. सांबार बनवण्यासाठी ना हे बघा, हे डाळ स्वच्छ धुवून भिजू घातले मी. हे शेवग्याचे शेंगा, हे 2 टोमॅटो घेतले, हे 2 कांदे घेतलेत आणि हे दुधी घेतला एवढा मी कट करून, एक बटाटा घेतला आहे सोलून किसून, आणि हे बघा वरचं साल काढून बटाटा घेतला. ही चिंच आहे. सांबार बनवण्यासाठी सांबार एकदम भारी टेस्ट होते. आणि कसं आहे, तुमच्याकडे जे बी दुसऱ्या भाज्या अवेलेबल असतील, वांगं म्हणा भेंडी म्हणा, तुम्ही ते सांबारमध्ये टाकून घेऊ शकता. एकच नंबर लागते सांबार खायला, चवीला भारी टेस्ट. आता हे सगळे कट केलेले जिन्नस ह्याच्यामध्ये डाळीत टाकून घेऊया सगळे एकत्र. डाळ पण आपली भाज्या पण शिजते, ती चव सगळी त्याच्यामध्ये उतरते. बघा बटाटा पण मी असा कट करून घेतलाय, बटाटा पण टाकून घेते. इतपत पाणी टाकून घ्यायचं ह्याच्यामध्ये, जास्ती पाणी नाही टाकायचं, एवढं पाणी टाकायचं वरती भाज्याच्या. शेवग्याच्या शेंगा मी मीठ टाकून शिजायला ठेवलं आहे, चिंच भिजत ठेवली आहे. मी आलं लसणाची पेस्ट पण टाकून घेते त्याच्यामध्येच 1 चमचा. हे ओलं खोबरं कट करून घेतलं आहे मी, हे बघा 4 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, 4 मिरच्या, तिखट तुमच्या तुमच्या आवडीनुसार घाला, कोथिंबीर आणि थोडीशी मी फुटाण्याची डाळ घालते. तुमच्याकडे शेंगदाणे असेल तर तुम्ही शेंगदाणे घालून घेऊ शकता. मस्त अशी चवीला भारी लागते चटणी, ह्याच्यामुळं चवीपुरतं मीठ टाकते, साखर टाकून घेते 1 चमचा, थोडासा लिंबू पिळून घेते ह्याच्यामध्ये. बघा असं थोडंसं पाणी टाकून घेते. हे बघा चटणी मस्त अशी आपली वाटून झाली आहे बारीक, बघू शकता तुम्ही. आता आपण साईडला काढून घेऊया एका भांड्यात. तडका पॅनमध्ये मी तेल गरम करून घेतलंय, त्याच्यामध्ये मोहरी टाकून घेते, एक मिरची टाकून घेते, थोडासा कढीपाला, आणि ही मी उडदाची डाळ टाकून घेते थोडी. उडदाची डाळीमुळे चांगली चव येते आपल्या चटणीला. ना डाळी टाकायचं, ह्याच्यामध्ये तुम्ही चण्याची डाळसुद्धा टाकून घेतलं तरी चालतंय. मी चण्याची डाळ नाही टाकले. कसं एकदम भारी टेस्ट येतं, चविष्ट साऊथ इंडियनच्या चटणीसारखं चव येतं आपल्या चटणीला, मस्त भारी खमंग एकच नंबर. हे बघा आता आपलं कुकर थंड झालंय, सांबार बघूया. हे बघा बघू शकता, मस्त एकच नंबर आपलं डाळ पण शिजल्या, भाज्या शिजल्या सांबारच्या. ह्याला जास्ती गाळ नाही करायचं, असंच ठेवायचं जाडसर. असं ह्याच्यामध्ये चांगला आंबूसपणा उतरते मध्ये, एकच नंबर लागते सांबार आपला. हे बघा बघू शकता तुम्ही. चला गॅसवर पातेलं ठेवलं, पातेलं गरम झालंय. 2 पळ्या तेल टाकले मी. मोहरी टाकून घेते, तेल गरम झालंय. जिरे पण टाकून घेते. हे 2 मिरच्या उभ्या कट करून घेतल्या ते पण टाकते. कढीपत्ता आपला थोडासा हिंग आणि हे बघा घरचा कांदा लसूण मसाला आहे तिखट. तिखट तुमच्या तुमच्या आवडीनुसार टाका तुम्ही. हे काश्मीरी घेते शेंगा ह्याच्यामध्ये. थोडासा सांबार मसाला मी टाकून घेते, तुमच्याकडे जे आहे ते तुम्ही टाकून घेऊ शकता. कसं असं वरून टाका सांबार मसाला, अगोदर टाकलं ना सगळा त्याचा वास उडून जातो, चव जाते त्याची, चवीला नाही चांगलं लागत. हे असं टाकलं ना एकदम हे बघा हे एव्हरेस्टचा मसाला भारी असतं खायला. हे असं टाकून उकळी काढून घ्यायचं आणि तुमच्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्ती सांबार करू शकता, घट पातळ. हे बघा कसं उकळतंय सांबार आपलं झालं तयार आता, मस्त एकच नंबर.
मस्त सांबार आणि चटणी बनवून तयार आहे इथे.